नमस्कार, मी सुमित, तुम्ही बघता LS Marathi. बातम्यांमध्ये आपलं स्वागत. राज्यातील सर्व मतमोजणी आता एकवीस डिसेंबरला होणार आहे. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने हा निर्णय दिलाय. नगर परिषद आणि नगरपंचायतींचा निकाल उद्या तीन डिसेंबरला लागणार होता, मात्र आता तो लांबणीवर पडलाय. येत्या एकवीस तारखेला सर्व नगर परिषद आणि नगरपंचायतींची मतमोजणी होईल. निकालासाठी सर्व उमेदवारांना आता प्रतीक्षा करावी लागणार आहे. राज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची मतमोजणी नागपूर खंडपीठानं पुढे ढकलली आहे. त्यामुळे उद्या होणारी मतमोजणी एकवीस डिसेंबरला होणार आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलणं, मतमोजणी पुढे ढकलणं हे पहिल्यांदा होतंय. ही पद्धत योग्य नाही. यामुळे मेहनत करणाऱ्या उमेदवारांचा भ्रमनिरास होतो. निवडणूक आयोगानं पुढच्या निवडणुकीपर्यंत तरी या प्रक्रियेत सुधारणा करायला हवी, असं मत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी व्यक्त केलंय. पुण्यातल्या manchar मतदान केंद्रावर सर्वप्रथम त्र्याहत्तर वर्षीय आजीनं मतदानाचा हक्क बजावलाय. बिबट्याची दहशत असताना सुद्धा त्यांनी मतदान केलंय. लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक मतदारानं निस्वार्थीपणे मतदान करावं, असं आवाहन या आजींनी केलंय. पुण्याच्या bhorमध्ये मतदानावेळी evm हळद कुंकवानं पूजा करत आरती करण्यात आली. यामुळे निवडणूक आयोगानं मतदान केंद्रावरील केंद्र प्रमुखांवरती कारवाई केली. तसंच मतदान केंद्रावर नवीन केंद्र प्रमुख नियुक्त करण्यात आले आहेत. gadchiroli जिल्ह्यातील तीन नगर परिषदेमध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडते आहे. एकशे पाच मतदान केंद्रांवर एकशे सतरा मतदान पथकं मतदान प्रक्रिया राबवत आहेत. पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे. या ठिकाणी शांततेनं मतदान प्रक्रिया पार पडते आहे. उरणमधील मविआच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार भावना घाणेकर यांनी मतदान केंद्रावर राडा केलाय. भाजपचे उमेदवार मतदान केंद्रावर अनेकांचं मतदान करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. पोलीस आणि निवडणूक आयोगाचे अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. बीड शहरात रस्त्यांवर आणि सार्वजनिक ठिकाणी भाजपचे झेंडे आहे. निवडणूक अधिकाऱ्यांकडून भाजपला मतदाना दिवशी प्रचार करण्याची परवानगी दिली आहे का, असा सवाल नागरिक उपस्थित करतायत. नाशिकच्या भगूरमध्ये अजित पवार यांनी नगर परिषदेच्या प्रचारासाठी सभा घेतली. या सभेत त्यांनी eknath shinde यांच्यावरती टीका केली. भगूरमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी आणि eknath shinde यांची Shivsena यांच्यात चुरशीची लढत होते आहे. संभाजीनगरच्या खुलताबादमध्ये मतदानादरम्यान मोठा गोंधळ उडालाय. एक उमेदवार थेट मतदानाला येऊन मतदान केंद्राच्या आत प्रवेश करत होता. यावर इतर उमेदवारांनी तीव्र आक्षेप नोंदवला. प्रशासनाकडून घटनेची नोंद घेण्यात आली असून परिस्थिती नियंत्रणात आहे. जनता आम्हाला साथ देणार आणि आमचा मोठ्या फरकानं विजय होणार असल्याचा दावा मंत्री पंकजा मुंडे यांनी केलाय. मतदान शांततेत सुरू असून जर कोणी शांतता भंग करण्याचा प्रयत्न करत असेल तर पोलीस प्रशासनानं योग्यरित्या कारवाई करावी, असंही मंत्री मुंडे म्हणाल्यात. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.